जाफराबाद तालुक्यातील अकरा मुले कराटे बेल्ट परीक्षेमध्ये उत्तीर्ण. सातारा येथे संपन्न झालेल्या तीन दिवसीय कराटे शिबिरमध्ये जाफराबाद तालुक्यातील अकरा मुले उत्कृष्ट कामगिरी करून बेल्ट परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले आहे. Dynamic Karate All Sports and Martial Arts Association Satara संलग्न Indian Gensui Ryu Karate the Federation, Gensui Ryu Karate Do International Federation, Japan Karate Association Maharashtra, Karate India Organisation द्वारा आयोजित तीन दिवसीय कराटे शिबिर घेण्यात आले होते. यामध्ये जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथील रिजवान खान, पियुष बोर्डे, सूरज खरात, आनंद जाधव, रणवीर मस्के, सुमित मस्के यांनी ब्लू बेल्टमध्ये यश संपादन केले, तर माहोरा येथील जाकीर सय्यद, अविनाश खरसान, हमीद सय्यद, इम्रान खान यांनी ग्रीन बेल्ट परीक्षा उत्तीर्ण केली. वैशाली वाघमारे हिने ब्लॅक बेल्टमध्ये यश संपादन केले. यावेळी प्रमुख पाहुणे माननीय जयेंद्रदादा चव्हाण, माजी उपनगराध्यक्ष सातारा यांच्या हस्ते मुलांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देण्यात आले. या कामी सातारा येथील Dynamic Karate All Sports and Martial Arts असोसिएशनचे अध्यक्ष संतोष माने सर, कराटे प्रशिक्षक अमन देशमुख सर, नॅशनल मल्लखांब प्रशिक्षक अनिकेत कुंभार सर, टेंभुर्णी येथील कराटे प्रशिक्षक नाझीम सर व माहोरा येथील कराटे प्रशिक्षक दिनेश वाघमारे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या सर्व मुलांना पालकांनी व गावकऱ्यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.